ही आहे लातूरमधील घटना. सदाशिव जाधव आणि त्यांची पत्नी सरस्वती जाधव यांच्यासोबत काय घडलेलं आहे ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सदाशिव जाधव यांनी शेवटपर्यंत पायी प्रवास केल्याचे कुटुंबियांनी सांगितले. खांद्यावर घोंगडी आणि हातात काठी घेऊन ते आपल्या बाबळगाव, शिवनी आणि खरोळा येथील मुलींकडे पायीच जात होते. वाहनाने प्रवास करणे त्यांनी कायम टाळण्याचेही कुटुंबियांनी सांगितले. लातूर जिल्ह्यातील बाबळगाव, शिवनी आणि खरोळा गावात मुली दिसल्यानंतर त्यांनी कायम त्यांच्याकडे जाताना पदरात भाकर बांधून घेतली. बाहेरचे खाणे कायम टाळले. दोघेही घरातील भाकर बांधूनच घराबाहेर पडत असत. शेवटच्या श्वासापर्यंत व्यसनापासून दूर राहत घराबाहेरील खाणे त्यांनी टाळले, अशी माहिती त्यांनी कुटुंबियांनी दिली. पण शेवट काय घडलेलं आहे बघा. सरस्वती सदाशिव जाधव यांचे बुधवारी दुपारी 2:30 वाजता निधन झाले. पत्नीच्या निधनाची बातमी समजताच पती सदाशिव शामराव जाधव यांनाही धक्का बसला. पत्नीच्या निधनाच्या दुःखातच सायंकाळी 5:30च्या सुमारास त्यांनीही आपले प्राण सोडले. तर निस्वार्थ प्रेम करणारी माणसं कमी होत चाललेली आहेत किंवा जुनी पिढी संपत चाललेली आहे, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.